नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण वयवारी यावरील काही राहिलेले क्वेश्चन पाहणार आहोत. टाईप 1, 2, 3 आपण ऑलरेडी आपल्या व्हिडिओज या फोल्डरमध्ये आपल्या या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर बघितलं नसेल तर आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओज बघू शकता. ठीक आहे, आज आपण टाईप क्रमांक 4 पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर न करता ट्रिक्सने आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. तर प्रश्न बघा कशा पद्धतीने विचारले जातात. आई व त्यांच्या मुलाच्या वयाची बेरीज 44 वर्ष आहे. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1 होईल, तर तिच्या आईचे आजचे वय किती? ओके, सुरुवातीला दोन व्यक्ती आहे लिहून घ्यायचं, आई आणि त्याच्यानंतर आहे मुलगा. ठीक आहे, आई आणि मुलगा लिहून घेतलं. त्याच्यानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? 44. म्हणजे हे कधीचे आहे? तर आजच्या वयाची बेरीज आहे 44 वर्ष. ठीक आहे, या ठिकाणी लिहून घेऊ 44 वर्ष. पुढे बघा, 8 वर्षानंतर, 8 वर्षानंतर म्हटलं मग या ठिकाणी 8 वर्षानंतर लिहून घ्यायचं. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1, म्हणजे आईचं गुणोत्तर 2 आणि मुलाचं गुणोत्तर 1 असणार आहे. ठीक आहे, बेरीज दिलेली आहे, गुणोत्तराची बेरीजच करणार. चला आता बघा, या ठिकाणी आजच्या वयाची बेरीज 44 वर्ष आहे. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज किती येईल? मग हे 8 वर्ष आईचे, 8 वर्ष मुलाचे, टोटल किती झाले? 8 आणि 8 16, 16 वर्ष. यामध्ये काय करावं लागेल? वजा करावं लागेल. ठीक आहे, बरोबर की नाही? 8 वर्षानंतर दिलेलं आहे, बरोबर की नाही? मग आता बघा, आजच्या वयामध्ये 16 प्लस करावे लागेल. वजा केलं तर काय होईल? तर यामधून डायरेक्ट वजा म्हणजेच 8 वर्षापूर्वीचं वय मिळेल, पण 8 वर्षानंतरचं पाहिजे म्हणून बेरीज करायची. मग किती येईल? 44 अधिक 16, 6 आणि 4 10 0, आजचा 1, 4 आणि 1 5 आणि 1 6, 60 वर्ष. हे कधीचं मिळालं? 8 वर्षानंतरच्या वयाची बेरीज मिळाली. ओके, मग आता बघा गुणोत्तराची बेरीज किती येईल? 2 1 3. मग या बेरजेला डायरेक्ट 3ने भाग द्यायचा. ठीक आहे, मग 60ला जर 3ने भाग दिला तर किती येईल? 3 2 6, हा 0 कॅन्सल करून इथं लिहिलं 20 वर्ष आलं. ओके, मग हे 20 वर्ष, या 20 वर्षाने गुणोत्तराला गुणायचं. मग कोणाच्या गुणोत्तराला? आईच्या वयाच्या. आईच्या वयाचं गुणोत्तर 2 आहे, मग 2ला 20ने गुणलं, 20 दोन्ही 40 वर्ष. हे 40 वर्ष कधीचं मिळालं? 8 वर्षानंतरचं वय. विचारलं कधीचं? आजचं वय. मग काय करावं लागेल? या 40 मधून 8 वजा करावं लागेल, तेव्हा आजचं वय मिळेल. 8 किती येईल? 40 वजा 8 केलं तर 32 वर्ष. हे 32 वर्ष कधीचं मिळालं? आजचं वय.
कधीचे? आजचे वय. ठीक आहे. आता मित्रांनो, तुम्हाला या मुलाचं आजचं वय काढायचं आहे आणि आन्सर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. काढू शकता, सेम मेथड अप्लाय करायचं आहे. ओके, समजलं सर्वांना? ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय दिलेला आहे. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला ट्रिक्सने शिकायला मिळत आहे. ठीक आहे, तर बघा प्रश्न काय दिलेला आहे. अजय व विजय यांच्या वयाचे गुणोत्तर 2:5 आहे व त्यांच्या वयातील फरक 42 वर्ष आहे, तर त्यांचे अनुक्रमे वय किती? बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. सुरुवातीला प्रश्न समजून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर दिलेली माहिती व्यवस्थित वाचायची आहे. ठीक आहे, बघा अजय आणि विजय काय आहे, दोन व्यक्ती आहे. अजय लिहून घ्यायचं, त्याच्यानंतर विजय आहे, विजय लिहून घ्यायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर गुणोत्तर दिलेलं आहे 2:5. अजयचं गुणोत्तर 2, विजयचं गुणोत्तर 5 असेल. ठीक आहे, आता त्याच्यानंतर प्रश्नामध्ये बघा फरक दिलेला आहे. ठीक आहे, फरक दिलं म्हणजेच या गुणोत्तराचा फरक घ्यायचा सरळ. किती येईल? 5 वजा 2 केलं तर 3. ठीक आहे, मग किती वर्ष दिलेलं आहे? 42. मग या 3ला डायरेक्ट किंवा या 3ने 42ला भाग द्यायचा. ठीक आहे, मग किती येईल बघा, 3 1 3, 3 1 3, उरला किती 1, किती झाले 12. पुन्हा 3ने भाग द्या, 3 चौक 12, 14 वर्ष. आता बघा विचारलं कोणाचं, दोघांचं वय विचारलं, मग या 14ने या गुणोत्तराला गुणायचं आहे. मग अजयच्या गुणोत्तराला 14ने जर गुणलं तर किती येईल, 14 दोन्ही 28, 28 वर्ष हे कोणाचं मिळालं, अजयचं वय. ठीक आहे, 28 वर्ष हे अजयचे वय मिळाले, अजयचे वय. ठीक आहे, आता त्याच्यानंतर या 14ने विजयच्या गुणोत्तराला गुणायचं. ठीक आहे, 14 गुणिले 5, 14 पंच 70 वर्ष हे कोणाचं वय मिळालं, तर विजयचे वय मिळाले. ठीक आहे, अनुक्रमे दोघांचे वय विचारलं म्हणून 28 वर्ष हे अजयचं वय असेल आणि 70 वर्ष हे विजयचं वय असेल. ठीक आहे, समजलं आता सर्वांना? ठीक आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, आता यानंतरचा टाईप तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील.